आणि बऱ्याच ड्रायव्हरांना अजून असं वाटतंय आपण जे काय करतोय ते दिसत नसतंय, परंतु पवन यादवने एक या ठिकाणी चांगली संकल्पना काढलेली आहे. ऑनलाईन ड्रोन कॅमेरा आहे आणि ड्रोन कधी कुठनं कवा कसा फिरतो हे कुणालाच कळत नाही. त्यामुळं बैलगाडी मालकाने लक्षात घ्या आणि विशेषतः ड्रायव्हरांनी लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल आपण जे करतोय ते काय दिसत नाही, सगळं कॅमेऱ्यात कैद होतोय. त्यामुळं जे नियम घालून दिले त्या नियमाचा कुणीही उल्लंघन करायचं नाही. आणि उपस्थित बैलगाडी मालक, चालक आणि ड्रायव्हर, चालक विशेषतः ड्रायव्हर लक्षात घ्या, अखिल भारतीय संघटनेच्या नियमाला अधीन राहून आजचे मैदान संपन्न होतोय. आणि मगाशी एका गटाला ऑब्जेक्शन आलं होतं, ड्रायव्हरनं सेफ्टीचा चावा घेतला. त्या ड्रायव्हरनं या ठिकाणी गाडी खाली वळवायच्या आधी सेफ्टीचा चावा घेतला, ते या ठिकाणी निदर्शनास आलं. त्यामुळे या ठिकाणी ड्रायव्हरवरती कारवाई केली जाणार आहे. गाडी क्रमांक 6 मध्ये सनी ड्रायव्हर होळीकर आणि शेपटाचा चावा घेतला, त्यामुळे सनी ड्रायव्हर आपल्याला आजच्या या मैदानात बॅन केलं जातंय. इथून पुढे अख्ख्या मैदानात आपल्याला कुठल्याही प्रकारे कुठलीही गाडी हाणता येणार नाही. आणि जर चुकून आपण दुसऱ्याची कुणाची गाडी आणली आणि गाडी बसली तर निकाल इथं कॅन्सल होणार आहे. आणि संयोजकांच्या वतीने या ठिकाणी सनीवरती योग्य ते कारवाई केली जाणार आहे. सनी ड्रायव्हर उरळीकर लक्षात घ्या.